आज गुरुवार होता, त्यामुळे मला महालक्ष्मी मातेची पूजा करायची होती. पण म्हटलं आधी बाहेर पाणी टाकून जरा स्वच्छ करावं, कारण खूप धूळ आलेली होती आणि संध्याकाळी मला उंबरठा पूजनसुद्धा करायचं होतं. नंतर पूजेचं सामान काढून घेतले आणि छोटीशी रांगोळीसुद्धा काढून घेतली. रांगोळी काढून झाल्यानंतर मी पूजा मांडून घेतली. यावेळी मला गजरे तर इतके फ्रेश मिळाले की मन माझं अगदी प्रसन्न होऊन गेलं. महालक्ष्मी मातेची कहाणी आणि मंत्र म्हटले. सगळी पूजा झाल्यावर मी आरती करून घेतली आणि आज दत्त जयंती होती, त्यामुळे दत्त महाराजांची पण सेवा करून घेतली. संध्याकाळ झाली होती, मग म्हटलं चला करून घेऊ उंबरठा पूजन. तसं तर सकाळीसुद्धा मी उंबरठा पूजन करून घेतले होते, पण आज गुरुवार असल्यामुळे मी संध्याकाळीसुद्धा उंबरठा पूजन केले. तर उंबरठा पूजनसाठी गोमूत्र आणि हळद एकत्र करून मी लेपन तयार केले आणि कुंकवाने स्वस्तिकसुद्धा काढून घेतले. कुठलीही पूजा झाल्यावर घरातील वातावरण अगदी मंगलमय होतं, ते खरं आहे. आणि मार्केटमध्ये गेले होते तर मला दिसले आवळे, तर मी ते आवळे घेऊनच आले. त्या आवळ्यांचं मी काय करणार आहे तर त्याची रेसिपी मी नक्कीच तुमच्याबरोबर शेअर करण्याचा प्रयत्न करेल. नंतर नैवेद्य दाखवला आणि असा होता माझा आजचा दिवस. तर बाय.